बोरामणी इथल्या श्री वीरतपस्वी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मोठ्या उत्साहात आणि चैतन्यमय वातावरणात श्री गणरायाचं पूजन करण्यात आलं.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही बोरामणी इथल्या श्री वीरतपस्वी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मोठ्या उत्साहात आणि चैतन्यमय वातावरणात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान शनिवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी श्री गणरायांचं पूजन एल के जी क्लास तसंच थर्ड स्टँडर्डच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या उत्साहात आणि मंगलमय वातावरणात करण्यात आलं. यावेळी बोरामणी गावातील पालक नागनाथ विभूते, लक्ष्मीकांत अचलारे, चारुशीला पाटील, अर्जुन घंटे आदींची उपस्थिती होती. विधिवत पूजनानंतर श्रींची आरती करण्यात आली आणि आशीर्वाद घेण्यात आले. यानिमित्त फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विद्यार्थ्यांनी उत्साहात सहभाग नोंदवत सामाजिक संदेशही दिले. यामध्ये save girl, save tree, donate blood, teacher is first friend in our society आदींचा समावेश होता. हा कार्यक्रम एस व्ही सी एसचे प्राचार्य महांतेश अतनुरे आणि वीरतपस्वी इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका माधुरी पाटू यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. नियोजन चन्नवीर स्वामी आणि मनीषा पाटील यांनी केलं. महादेव बिराजदार यांनी प्रसादाचं वाटप केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
कोट्याधीशाच्या घरातला मुलगा लाखो रुपये दररोज खर्च करत होता. तो गाडीने जात असताना रस्त्याने त्याला एकाला धक्का मारला. तो धक्का म्हणजे सरला मारला त्यांच्या. तो सर खाली पडले. खाली येऊन बघतो तर सर आहेत आपले. त्याला हॉस्पिटलमध्ये नेला, ऍडमिट केला आणि त्याच्या उशाखाली पाच लाख रुपये ठेवून बाहेर पडला. त्यावेळेला त्या सरची मंडळी बघितले, म्हणजे परिस्थिती गरीब आहे, मोठा माणूस आहे, थोडा बरं झालं. पण सर घरात ने नीट होऊन गेल्यानंतर पाहिले सगळं त्याने. परत त्या दिवसांत तो मुलगा आला तिथं. त्यावेळेस त्यांनी सरांनी काय केले, पाच लाख त्याला परत केले. नाही सर, मी तुम्हाला गुरुदक्षिणा म्हणून दिले. नाही नाही, हे पाच लाख रुपये तुझ्या कष्टाचे नाही, ते हे पाच लाख रुपये तुझ्या वडिलांनी कमवून ठेवलेले आहेत. तुझ्या कष्टाचं मला एक रुपया दे दक्षिणा म्हणून, ते मला श्रेष्ठ आहे.